तुम्ही स्क्रिप्टबद्दल खूप चुझी आहात, म्हणजे आत्ताही तुमच्याकडे अनेक अ, गोष्टी येत असतील, पण तुमचे क्रायटेरिया काय असतात? म्हणजे हा तुम्ही स्वीकारलात, पण एखादी गोष्ट तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही काय विचार करता की ही का घ्यायला हवी किंवा का नाकारायला?
सिम्पल असतं. मी प्रेक्षकागृह प्रेक्षागृहामध्ये बसल्यानंतर हा चित्रपट मला कनेक्ट करेल का? अ, दुसरं असतं की अ, दिग्दर्शकाची स्क्रीन प्लेचा अभ्यास किती आहे, माझी कॅरेक्टर संयुक्तिक आहे का नाही, लेंथशी त्याचा जास्त संबंध नसतो. म्हणजे सगळा काय असतं, मी आतापर्यंत माझ्या अ, काय म्हणायचं करिअरमध्ये सेकंड फिडल खूप वेळा प्ले केलेली आहेत. अगदी ब- क- कळत न कळत पासून ते ब- हिनामध्ये असेल, पुष्कळ पुष्कळ जागी, इवन बनवा बनवी फॉर that matter, माझा अगदी छोटा रोल होता, पण तो तो- नाही, पॉवरफुल म्हणण्यापेक्षा तो स्क्रीन प्लेमध्ये किती चपखल बसला आहे त्याच्यावर सगळं अ, सगळं अवलंबून असतं. नाहीतर उत्तमोत्तम चित्रपट, मोठे मोठे रोल्स असलेले सुद्धा अ, लोकांना नाही आवडत.
पण ते पटकथा ऐकताना कळतं आपल्याला की
हो, अर्थात अर्थात. मी ज्यावेळेला मी स्क्रिप्ट वाचते ना, ते माझं पहिलं स्क्रिप्टचं वाचन मला सगळ्यात इम्पॉर्टंट असतं. मी त्याच्यासाठी वेगळा वेळ काढून ठेवते. I never rush myself आणि कागद पेन्सिल घेऊन बसलेली असते. माझ्या त्या स्क्रिप्टच्या स्क्रिप्टच्या पाटपोट पानावरती भरपूर नोट्स काढलेले असतात. आणि it is not just about, मी ज्यावेळेला वाचते त्यावेळेला एक प्रेक्षक म्हणून वाचते, माझ्या मनाची पाटी कोरी असते. त्यामुळे माझ्या त्या वाचताना जे संस्कार माझ्या मनावर होत असतात, जे प्रश्न मला पडत असतात, तेच प्रेक्षागृहात प्रेक्षकांना पडणार असतात. हे आत्तापर्यंतच्या इतक्या वर्षांच्या अनुभवानंतर मी हे ॲटलिस्ट माझ्यापुरतं तरी सांगू शकते. सो त्यावेळेला ज्या शंका मला येतात त्याच्यानंतर माझं दिग्दर्शकाशी बोलणं होतं.